नमस्कार, Airavat Newsमध्ये आपलं स्वागत. अनधिकृत बांधकामावर महापालिकेचा हातोडा, अतिक्रमण विभागाची धडक मोहीम. सांगलीतील टांगा अड्डा जामवाडी परिसरातील इमारतीची भिंत उतरवली. अतिक्रमण विभागाचे अधीक्षक दिलीप घोरपडे यांची धाडसी कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की सांगलीतील टांगा अड्डा जामवाडी परिसर येथे श्री साने यांची तीन मजली इमारत आहे. या इमारतीच्या भिंतीबाबत साने विरुद्ध अभिलेश डिसुजा यांच्यात चार वर्षापासून वाद सुरू होता. या विषयात महापालिकेच्या बाजूने न्यायालयीन आदेश झाले आहेत. त्यानुसार महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार साने यांच्या इमारतीची भिंत उतरवण्याचे काम चार दिवसांपासून सुरू आहे. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व इतर अतिक्रमण विभागाचे अधीक्षक दिलीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली ही धाडसी कारवाई करण्यात आली. या मोहिमेत अतिक्रमण विभाग सांगलीचे वाहनचालक विक्रम घाडगे, मिरजचे वाहनचालक शोभित कांबळे यांसह इतर कर्मचारी सहभागी झाले होते. शहरात कोणीही अनधिकृत बांधकामे करू नयेत असा इशारा अतिक्रमण विभागाचे अधीक्षक दिलीप घोरपडे यांनी दिला आहे.
सांगली मिरज परिषद महापालिकेच्या प्रभाग एकमध्ये टांगा अड्ड्यामध्ये एक वाद चालू होता. साने व अभिलेश डिसोजा यांच्या वादामध्ये जवळजवळ चार वर्षापासून हा वाद, भिंतीचा वाद चालू होता. त्यामध्ये न्यायालयानं आदेश महापालिकेच्या बाजून झाल्यामुळे मान्य आयुक्त साहेब यांनी आदेश दिल्यानुसार चार दिवसापासून ही भिंत उतरण्याचे काम चालू आहे. आज रोजी हे काम पूर्ण होत आहे. तरी या कारवाईमुळं महापालिकाने जी कारवाई केली आहे त्यामध्ये अनावृत बांधकाम जे करणार आहेत त्यांनी त्यांच्यावर ही कारवाई जवळ ही केलेली आहे. महापालिकेने कारवाई जी केली आहे अनावृतपणे कोणीही करू नये असं मी आवाहन करतो.